नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली आहे 95 क्विंटल, किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8050 रुपये, सर्वसाधारण दर 7925 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती अवकाली 101 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 8050 रुपये, सर्वसाधारण दर 7625 रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली 385 54 क्विंटल, कमाल दर 8002 रुपये, किमान दर 7866 रुपये, सर्वसाधारण दर 7945 रुपये. अकोला अवकाली 244 क्विंटल, किमान दर 7789 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर 7899 रुपये. अकोला अवकाली 76 क्विंटल, कमाल दर 8200 रुपये, किमान दर 7800 रुपये.